नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. नगररचना व मूल्यनिर्धारण विभागाचं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. शिपाई भरती दोन हजार तेवीस परीक्षेबाबत जी टी सी एस कंपनीकडे प्रश्नपत्रिका व उत्तर तालिका ॲन्सर की अनुषंगाने प्राप्त आक्षेप हरकताच्या अनुषंगाने त्या निवेदनाचा अभ्यास करून उत्तर तालिकेमध्ये तीन पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ज्या उमेदवारांनी नगररचना विभागाचा पेपर दिलेला आहे शिपाई या पदासाठीचा, त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. एका चुकीच्या प्रश्नाचे गुण त्या सत्रातील सर्व विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त उर्वरित आक्षेप हरकती अयोग्य असल्याने विचारात घेण्यात आलेल्या नाहीत. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्न निहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी ज्या उमेदवारांचे हा जे क क्वेश्चन चेंज झालेले आहेत, नवीन क्वेश्चन आन्सर दिलेले आहेत, तर त्याचा क्वेश्चन I D देण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याचं सेक्शन देण्यात आलेले आहे, टी सी एसने घेण्यात आलेली एक्झाम आहे. तर याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ होता. नगररचना व मूल्यनिर्धारण विभाग जे शिपाई पदासाठीचा जो एकशे पंचवीस जागासाठीचा पेपर झालेला आहे टी सी एसमार्फत, त्याच्या संदर्भातला आलेलं हे अपडेट होतं. तरी तुम्ही नगर विकास विभागाचं पेपर दिलेला असेल नगर रचना विभागाचा, तर तुम्ही तुम्हाला आलेले मार्क्स जे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनल कट ऑफचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. धन्यवाद.